सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळचा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये पोलीस भरती जी आहे ते विविध आकडे जसे बाहेर पडत आहेत, जसं आचारसंहिता जवळ येते त्याच पद्धतीने त्यातलं राजकारण असेल, जागेंच्या मागचं राजकारण असेल, जे काही हे आहेत काय होणार पुढं, त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी शेअर केलेल्या आहेत. जागा कशा पडते सरकार किंवा काय प्रोसेस होणार आहे पोलीस भरतीसाठी. काही लोकांनी सांगितले 5 ऑक्टोबरला भरती पडणार वगैरे वगैरे वगैरे. त्याचं मूळ कारण मी सुद्धा सांगितलं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे किती जागांची भरती होईल, काय होईल याचं पूर्ण विश्लेषण पोलीस भरतीसाठी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तो जर तुम्ही पाहिला नसाल तर विनंती करतोय, या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की आचारसंहिता आहे, विधानसभा निवडणूक आहेत आणि त्याच्या तोंडावरती विविध डिपार्टमेंटच्या भरतीसाठी विविध गटातील मुलं जे जे विद्यार्थी ज्या ज्या एक्झामसाठी तयारी करत असतील, त्या तयारी करत असताना मुलांचं स्वप्न किंवा त्यांचं जे काही गोष्टी त्या गोष्टींकडं वाटचाल आहे ती अतिशय बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा जो आहे तो 100% पॉझिटिव्ह आहे, लक्षात ठेवायचं. कारण की सरकार आता इलेक्शनमध्ये असल्यानंतर आपल्या ज्याच्या घटकावरती आपण निवडून येतोय त्या घटकांना काहीतरी देण्यासाठी प्रयत्न करतच असतं, लक्षात ठेवायचं. म्हणजे तो एक आमिषच असतो, लक्षात ठेवायचं. त्यांच्या काय घरातल्या नोकऱ्या वगैरे देत नाहीत, महाराष्ट्र शासनाचा आहे आणि महाराष्ट्रावरती प्रत्येकाचा अधिकार आहे, लक्षात ठेवायचं, राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा असेल तर ते एका ठराविक वेळेसाठी पदावर असतात, तदनंतर ते पद खाली होतं, त्यासाठी इलेक्शन असते. त्याच्या अगोदर त्यांची कोणत्याही पद्धतीने तळमळ नसते, पण त्याच्यानंतर जसं जसं इलेक्शन जवळ येईल तसं वेगवेगळ्या योजना असतील, काही गोष्टी असतील, आरक्षण असेल किंवा आरक्षणाचा तिढा असेल, दोन समाजामध्ये युद्ध असेल किंवा भांडण असेल, अशा पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही बघतच आहे, लक्षात ठेवायचं. आत्ताचा विषय अशा पद्धतीनं आहे, इलेक्शनच्या तोंडावरती पदभरती होणार का, मग पोलीस भरती असेल, मग विविध डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा पदभरती होईल का आणि झाली तर कशा पद्धतीने होणार, याचं संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. बघायला गेलं तर फक्त पोलीस भरतीसाठी बघूयात आपण. पोलीस भरती 2021, पोलीस भरती 2022-23 आणि पोलीस भरती 2024 हे तीन टप्पे विश्लेषण कालच्या व्हिडिओमध्ये पण दिले आणि आता पण थोडक्यात सांगतोय तुम्हाला की मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असताना 2021ला जवळजवळ 90,000 ऑल ओव्हर डिपार्टमेंट महाराष्ट्रामध्ये लोकमतचं एक कात्रण होतं, लोकमतची बातमी होती, ते पण त्यावेळी विश्लेषण मी केलेलं होतं. 2021च्या पोलीस भरतीच्या नंतर मध्यांतरवरती आलती पोलीस भरती, त्याच्यावरती मी विश्लेषण पूर्णपणे दिलेलं होतं. त्यानंतर 22-23ला 21 आणि 22-23 मिळून एक 35 ते 36 हजार पोलीस भरती पूर्ण झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. मग इयर वाढले, लोकसंख्या वाढले, गुन्हे वाढले, तुम्ही बघितलाय अन्याय, अत्याचार, बलात्कार सगळीकडे खुलेआम चालू आहे, चोऱ्या, घरफोड्या सगळं चालू आहे. तुम्ही ज्यावेळी पदभरती करत असाल त्यावेळी तुम्ही मेन रिझन देताय की लोकसंख्या वाढ असेल, गुन्हेगारी असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील, कायदा सुव्यवस्था असेल, यासाठी प्रत्येक जिल्ह्याला, प्रत्येक तालुक्याला पोलीस कॉन्स्टेबलची सुद्धा गरज आहे. त्या पद्धतीनं PSI वगैरे असतील किंवा वर्ग 1ची पदं असतील गृह विभागाची, त्याच पद्धतीनं विविध डिपार्टमेंटमध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध डिपार्टमेंटमध्ये सेम अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या गटातील वर्ग अ, ब, क, ड, ABCD काय असेल ते असेल, okay, class 1, class 2, class 3, class 4 अशापर्यंतच्या वेगवेगळ्या गटाची ही गरज महाराष्ट्र शासनाला असते. मग एवढी जर गरज असेल तर ती 100% पदभरती होते का, हा एक प्रश्न होता. तर 100% पदभरती कधीच झाली नाही आणि होणारही नाही आहे, कारण की ह्याला कारणीभूत असते महाराष्ट्र शासनमध्ये जे काही विविध वरिष्ठ अधिकारी असतील आणि त्यांच्या वरती बसलेले बॉस म्हणून असतील, हे राजकारणी असतील, कोणत्याही पक्षाचा कोणताही नेता असू दे, 100% पदभरती करत नाही, लक्षात ठेवायचं. कारण की 100% पदभरती जर केली तर मॅक्झिमम जो आकडा आहे महाराष्ट्र शासनाच्या डिपार्टमेंटमध्ये किंवा महाराष्ट्र शासनाच्या अर्थ खात्यामध्ये येणारा जो काही पैसा असेल तो विभागला जाईल आणि सगळेच पैसे सगळ्या समाजाला जातील, समाजाची प्रगती होतील. ही समाजाची प्रगती त्यांना नको आहे. त्यांना फक्त आपल्या घराची प्रगती, आपल्या घराचे मजले, आपल्या घराचं समोरचं रोड, आपल्या घराचं साईडचं क्लायमेट, आपल्या कार, आपली AC, आपली हेल्दी लाईफ ह्याच्यावरतीच फक्त फोकस आहे. बाकी कितीही लोक हाताचे काळं करून MIDCला जाऊ देत, काय करायचे करू देत, पाय फाटू देत त्याच्या बापाचे, कष्ट करू देत, आईवरती वेगळी वेळ येऊ दे, आई आजारानं त्रस्त आहे, बाप आजारानं त्रस्त आहे, वेगवेगळ्या कंडिशन तुम्ही बघताय, लक्षात ठेवायचं. सांगायची काही गरज नाही, कारण तुम्ही त्यातून आता जाताय, लक्षात ठेवायचं, समजलं. सो महाराष्ट्र शासन आता पदभरती करणार. आता ह्यातलं राजकारण काय तुम्हाला सांगतो, खूप महत्त्वाचं, कारण की पदभरती करत असताना किंवा आपण एखादी भरती देत असताना आपल्याला काही गोष्टी ह्या माहीत असणं गरजेचं आहे की सरकार विधानसभेच्या तोंडावरती कशा पद्धतीनं राजकारण करते. थोडक्यात तुम्हाला मी उदाहरण देतो. आता एक 2-3 एक 3-4 दिवसापूर्वी अन्न आणि औषध प्रशासनमध्ये एक ॲड पडलेली आहे, तुम्हाला माहीत असेल, काय तर 150 का 200 काय तर जागा आहेत फक्त ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. ह्याचं पण विश्लेषण मी वारंवार दिलेलं लक्षात ठेवायचं. त्यानंतर होमगार्डचा भत्ता वाढचा एक विषय होता. जे प्रामाणिक लोक आहेत, ज्यावेळी पोलिसांना सुद्धा काही गोष्टी त्यांच्या ऐपतीत नसतात त्यावेळी त्यांना एक बल लागते, एक मनुष्यबळाची गरज असते, त्यावेळी हक्कानं ते होमगार्डला बोलवतात. आज होमगार्डला व्हॅल्यू काय नाही आहे, तुम्ही आम्हीच ती गोष्टी कमी केल्यात, लक्षात ठेवायचं. आणि होमगार्ड गणपती असू दे किंवा कोणतेही सण असू दे, ते सुद्धा पोलिसांच्या खांद्याला खांद्या लावूनच काम करतात, ते सुद्धा एक दल आहे, लक्षात ठेवायचं. पण त्यांची जी काही हे आहे आजच्या आपल्या समाजामध्ये त्यांची जे व्ह्यू आहे, समाजाचा त्यांच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो वेगळा आहे. त्या होमगार्डनं भत्तावाढसाठी प्रयत्न केलेला होता, पण त्यांना सरळ सरळ काही रिझन दिलेले आहेत की महाराष्ट्र शासनामध्ये विविध योजना सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात जे काय अर्थ खातं आहे त्याच्यावरती ओझं झालेलं आहे, त्यामुळं तुम्हाला देता येणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. मग हे जे ओझं आहे किंवा हे ज्या योजना आहेत ते विधानसभेच्या तोंडावरतीच का? कारण की परत एकदा आमिष दाखवायचं आहे. आता पदभरतीकडे येऊयात. महत्त्वाचं तुम्हाला फक्त एक्झाम्पल दिलं. पदभरती जर बघायला गेलं तर विविध डिपार्टमेंटमधल्या सगळ्या पदभरती या पडतील, लक्षात ठेवायचं. सगळ्या म्हणण्यापेक्षा जे त्यांना पाडायचे आहेत ते शेवटी सगळ्या हातात त्यांच्या लक्षात ठेवायचं. कोणत्या गोष्टीमागं काय राजकारण करायचं हे आपण सांगू शकत नाही, या लक्षात ठेवायचं. आपण सर्वसामान्य लोक आहोत, लक्षात ठेवायचं. तर पदभरती होणार का? तर पदभरती 100% होणार, 100% होणार. पण ह्यातलं एक राजकारण तुम्हाला मी सांगतोय. आता वनरक्षक असू दे, वनपाल, वनमजूर काय असतील ते असतील, त्या पद्धतीने जलसंपदा, नगर परिषद, त्याच पद्धतीने MPSCचं तर वाटच लावून टाकले. गेले वर्षभर सगळ्या गोष्टी अशा तात्काळ राहिलेल्या आहेत आणि कोणत्या पद्धतीने पदभरती पडायला नाही आहे. यासाठी सरकार सर्वस्व जबाबदार असेल, कारण की कोणत्या पद्धतीने ठोस भूमिका सरकार घेत नाही, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं इतर डिपार्टमेंटमध्ये जे काही विविध डिपार्टमेंट आहेत महाराष्ट्र शासनामध्ये मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, लक्षात ठेवायचं. RTI मागून विविध जे काही कोच असतील, अकॅडमी असतील, विद्यार्थी असतील, त्यांनी RTI मागून सुद्धा विविध जागेची माहिती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सरळ सरळ दिसते की हजारो जागा रिक्त असताना सुद्धा पदभरती किती पडते, शेकडो जागेची. ओके, आता पोलीसमध्ये तुम्ही बघायला गेलं, कारण की आपण जास्तीत जास्त करून पोलीस डिपार्टमेंट असेल, वनरक्षक असेल, विविध पदांसाठी आपण सुद्धा मुलांना गायडन्स करत असतो. आतापर्यंत 65-66% पोलीस भरती पूर्ण झाले, उर्वरित 30-35% बाकी असताना त्याच्यामध्ये जवळजवळ 40,000 तर अंदाजित आकडा लक्षात ठेवायचं, 40,000 तर आकड्याची गरज आहे लक्षात ठेवायचं महाराष्ट्र शासनाला. आता एवढी जागा रिक्त असताना सुद्धा ती पदभरती कितीची पाडतात ते येणारे दिवसच सांगतील, कुणी सांगत नाही. जोपर्यंत जिल्हा वाईज रिक्त जागेंचा अहवाल येत नाही की बाबा फॉर एक्झाम्पल साताऱ्याला 200 जागा रिक्त आहेत, तर त्यातल्या किती पाडायच्या, 40 जागा पाडायच्या, म्हणजे किती टक्के, 20%, कमीत कमी 20-25% जागा आपल्याला पाडायच्या, त्याच्यापेक्षा जास्त पाडायची नाही. पण एवढ्या जिल्ह्यावाईज जर एवढ्या जागा जर रिक्त असतील तर ओव्हरऑल टोटल जर केली बाकीच्या सर्व जिल्ह्यांची, मुंबईला तर पाऊसच आहे, मुंबईला तर लय मोठ्या प्रमाणात किती पण भरती झाली तर तिथे कमीच होते, लक्षात ठेवायचं, कारण लोकसंख्या एकत्रीकरण तिथं झालेलं आहे, सगळ्यात जास्त लोकसंख्या तिथं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक कॉन्स्टेबल दोन कॉन्स्टेबलचं काम तिथं करतोय आणि त्यांचं आरोग्य हे पूर्णपणे ढासळलेलं आहे, त्यांची मानसिक परिस्थिती ही पूर्णपणे ढासळलेली आहे आणि ह्याला सर्वस्व जबाबदार हे सरकार असेल, लक्षात ठेवायचं. आता डिपार्टमेंट आहेत, पण डिपार्टमेंट कुणाच्या तलावरती नसतात, तर डिपार्टमेंट हे त्या त्या विभागातील जे काही मंत्री असतील त्यांच्या तलावरती ती लोकं नाचत असतात, लक्षात ठेवायचं. पण ही लोकं कोण आहेत? ही अनपढ आहेत, त्यांना काय माहीतच नाही, 4 पुस्तकं न वाचलेली, चौथी पास, सातवी पास, नववी नापास, दहावी पास, बारावी पास, आणि काही ठराविक आहेत ते उच्च पदवी आहेत, त्याचा काही विषय नाही, पण ती पण अशीच वागतात, कारण त्यांच्यासुद्धा वरती कोणतरी बास बसलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जे राजकारण आहे, हे पदभरतीचं राजकारण हे तुम्हाला कळायला पाहिजे, कारण की मोठ्या प्रमाणात जागा रिक्त असताना प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये भरती पडणार का, तर 100% पडणार, पण या जागा ह्या कमी कमी पाडणार, कमी कमी पाडणार आणि ओव्हरऑल जागा ते टॅली करणार आहेत. प्रत्येक डिपार्टमेंट वाईज त्यांनी सांगितलं तर लाज वाटेल त्यांनाच, लक्षात ठेवायचं की त्यांना कसं वाटेल सांगा की 40,000 जागा रिक्त आहेत, आम्ही 7,000 पाडल्या, कसं वाटतंय? हे कुणीही विश्लेषण देणार नाही, कुठलाही राजकीय नेता देणार नाही, लक्षात ठेवायचं, समजलं का? त्यामुळं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की ह्या जे राजकारण आहे या पदभरतीतलं, ते विधानसभेच्या अगोदर पदभरती पडणार, फक्त दाखवताना ते काय करणार, सगळ्या जागा मिळून सांगणार की बाबा आम्ही ओव्हरऑल आता विधानसभेच्या तोंडावरती आम्ही 30,000 जागा पाडल्या, सगळ्या मिळून, लक्षात ठेवायचं, 25,000 जागा पडल्या. हे दिसायला जरी मोठं दिसत असेल तर डिपार्टमेंट भरपूर आहेत, लक्षात ठेवायचं. दारूबंदी विभाग असेल, राज्य उत्पादन शुल्क असेल, 10-10 वर्षांना पदभरती होते, 8-8 9-9 वर्षांना पदभरती होते. विचार करा काय करायचं, जागा भरपूर रिक्त आहेत तरीसुद्धा पदभरती होत नाही. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये विविध नवीन जागेंची निर्मिती करणं महाराष्ट्राला गरज असताना सुद्धा त्याच्यावरती मूग गिळून गप बसणारे राजकारणी आपण पाहिले, लक्षात ठेवायचं. कारण की ह्यांचा संबंध फक्त विधानसभा निवडून येईपर्यंत, तिथून झालं झालं की 5 वर्ष ते असे काय हे वेगळ्याच समाजात जातात, वेगळ्याच दुनियेत जातात, वेगळ्याच जगात त्यांचा वावर असतो. आणि नंतर 5 वर्ष झालं की ते खाली येतात बेसवरती, पृथ्वीवरती, आणि मग ते सांगतात असं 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 असं, आणि कुठंतरी लयच मोठा असेल तर मग तुम्हाला माहीत आहे कसे निवडून येतात, काय निवडून येतात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, मी बोलायची काही गरज नाही. जोपर्यंत ही सिस्टीम चेंज होत नाही, जोपर्यंत ही सिस्टीम चेंज होत नाही तोपर्यंत 100% पदभरती होणार नाही. आणि तोपर्यंत आपला समाज हे अशाच पद्धतीनं मागासलेला असेल, मग तो आर्थिकदृष्ट्या असेल किंवा तो सामाजिकदृष्ट्या असेल किंवा तो कोणत्याही दृष्टिकोनातून असेल, तो अशाच पद्धतीनं मागासलेला राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर फॉर एक्झाम्पल सांगतोय, आता RRB NTPC graduate under ग्रॅज्युएटची जागा पडलेत 11,000 जागा सगळ्या मिळून काहीतरी, ठीक आहे. फॉर्म येणार कमीत कमी 2 कोट प्लस, 2 कोट प्लस अर्ज येणार, लक्षात ठेवायचं. हे ऑल ओव्हर देशातलं सांगतोय, महाराष्ट्रातलं तुम्हाला सांगितलं, पण आपल्या देशातली सुद्धा वस्तुस्थिती अशाच पद्धतीने लक्षात ठेवायचं. आणि ह्याला कारणीभूत हे राजकारणी लक्षात ठेवायचं, ह्याला कारणीभूत हे राजकारणी असतील लक्षात ठेवायचं. कुठं ते 11,000 जागा आणि कुठं ते 2 कोट अर्ज, विचार करा एका जागेमागं किती कॉम्पिटिशन असेल, समजलं? सो ह्या गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी जोपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत कळत नाहीत, ह्या गोष्टी जोपर्यंत पालकांपर्यंत करणार नाही तोपर्यंत अवेअरनेस या गोष्टीचा होणार नाही, या लक्षात ठेवा. त्यामुळं आपलं काम आहे की विद्यार्थ्यांपर्यंत आणि पालकांपर्यंत ह्या गोष्टी पोच करायचं आणि आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या गोष्टी सगळ्या तुमच्यापर्यंत पोच केलेल्या आहेत. हे जागा पाडणार पण कमी प्रमाणात पाडणार आणि ओव्हरऑल सांगणार, प्रत्येक डिपार्टमेंट वाईज कोणीही सांगणार नाही की आम्ही एवढ्या जागा पाडल्या, आम्ही तेवढ्या जागा पाडल्या, एवढ्या जागा रिक्त होत्या. असं कोण आमदार खासदार असेल तर सांगा की पूर्ण क्लास 1 पासून क्लास डी पर्यंत त्याच्या डिपार्टमेंटमधलं एवढ्या एवढ्या जागा रिक्त आहेत आणि त्यातल्या आम्ही एवढ्या एवढ्या करतोय, प्रत्येक क्लास 1 पासून ते क्लास 4 पर्यंतच्या कुणीही सांगत नाही. समाज जागा होईल आणि समाज जागा झाला तो रस्त्यावर येईल आणि रस्त्यावर आला तर मग आपल्याला पदभरती करावी लागेल, मग त्यातला आपल्याला काही मलिदा भेटणार नाही. सगळ्या का सगळं काय असेल ते अमाऊंट आपल्या जे काही समाज आहे त्यांना जातील आणि आम्हाला काहीच भेटणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण या महाराष्ट्रातल्या किंबहुना ह्या देशातल्या जे राजकीय लोक आहेत त्यांच्यावरती हे डिपेंडिंग असलेलं दिसून येतं. त्यामुळं जोपर्यंत ही सिस्टीम चेंज होत नाही तोपर्यंत मोठ्या प्रमाणात पदभरती पडणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते की बाबा पदभरती पडणार आहे का सगळ्या याच्यातली, तर 100% पडणार, काही मागं राहतील आणि काही पडतील, लक्षात ठेवायचं. आता काय पडायचं काय नाही पडायचं हे सगळं त्यांच्या हातात आहे आणि ते खूप मोठे शिकलेले आहेत, त्यांना खूप मोठा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे एखाद्या क्लास 1 अधिकाऱ्यावरती सुद्धा बोटं उचलणं, त्यांना विविध आरेरावी करणं किंवा त्यांना गप बसवणं हे सगळं त्यांना चांगलं जमतं, लक्षात ठेवायचं. ही सिस्टीमच पूर्णपणे वेगळी आहे आपल्या राज्यामध्ये, परिणामी देशामध्ये, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं या गोष्टी तुमच्यापर्यंत आपण शेअर केलेल्या आहेत. ह्या गोष्टी आजकालच्या नाही आहेत, ह्याच्या पाठीमागे 15 वर्षाचा माझा एक्सपिरियन्स आहे आणि तो तुमच्यापर्यंत आज मी पोटतिडकीनं सांगितलेलं लक्षात ठेवायचं. कारण की हे बघितलंय, पाहतोय, पाहत आलोय आणि हे वाढत आहे, हे कमी नाही झालं, हे वाढत आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं बी अलर्ट. ज्या काही गोष्टी असतील त्यांना दिवस तुम्हाला सांगतीलच, मी सांगितलं होतं त्या पद्धतीनंच तुम्हाला त्याच पद्धतीने ह्या गोष्टी होणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे अशाच पद्धतीने इन्फॉर्मेशन हवी असेल तर विनंती करतोय चॅनलला आता लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्या काही ओरिजिनल बाबी असतील, घटक असेल किंवा इन्फॉर्मेशन असेल जे ऑथेंटिक असेल ती तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल हा प्रामाणिकपणे करतोय. समजलं? सो चॅनलला आता सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअरसुद्धा करायला विसरू नका, त्याच पद्धतीने लाईक पण करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. त्याच पद्धतीनं 2021च्या पोलीस भरतीतील जे काही जवळजवळ 46 कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर पदांची वेटिंग लिस्ट खुललेली आहे, तिथं विविध पदांना, विविध मुलांना आणि विविध मुलींना सुद्धा त्यांना जे काही निवड झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना काल लिस्ट आलेली आहे 11:45 वाजता, मी 1 वाजता ती लिस्ट आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, त्यामुळे एकदा बघून घ्यायचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं निवड झाल्या त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. लक्षात ठेवा, निवड झाली असतील तर 2021च्या पोलीस भरतीमध्ये शेवटी शेवटी कोणी साथ दिली नव्हती, आपण 8-9 महिने वारंवार भटकत होतो, लक्षात ठेवायचं.
त्या मुलांना आपण प्रामाणिकपणे साथ दिलेली होती. ज्या ज्या मुलांचं मुलींचं सिलेक्शन झालं आहे, मग एक्समॅन आहेत त्याच्यामध्ये भरपूर, बाकी मुली पण आहेत आणि अदर चालक आणि कॉन्स्टेबल पण आहेत. त्यांनी हक्काने मेसेज करा की सर आपली निवड झालेली आहे, माझी निवड झालेली आहे, वाट बघतोय मी. सो शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.